चिमुकल्या वंशची हरितक्रांती, दहा वर्षांच्या बाल निसर्गप्रेमीला पुन्हा एकदा पर्यावरण पुरस्कार. सत्यशोधक न्यूज चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. जळगाव जामोद. मोठे मोठे प्रकल्प, सरकारी योजना आणि लाखो रुपयांची मदत, पण खरी हिरवळ निर्माण केली ती केवळ दहा वर्षांच्या चिमुकल्या वंश प्रवीण गोंड याने. भंगारातून लोखंडी असारी जमा करून स्वतः टी गार्ड तयार करणे, वर्षभर झाडांना पाणी देणे आणि झाडांचे संगोपन करणे ही जबाबदारी वंश आपल्या लहानग्या खांद्यावर घेतो. आजवर त्याने तब्बल पाचशे झाडे लावून ती जपली, ही त्याच्या निसर्गावरील ओढीची खरी साक्ष आहे. वंशच्या या कार्याचा सन्मान म्हणून कुणबी कर्मचारी सेवा संघ, खामगाव यांच्या वतीने त्याला बाल निसर्गप्रेमी पर्यावरण पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार पालकमंत्री आकाशदादा फुंडकर व आमदार संजय भाऊ कुटे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आजच्या प्रदूषणाच्या काळात वंश या चिमुकल्या मुलाने उभा केलेला हा आदर्श संपूर्ण समाजाला विचार करायला लावणारा आहे. वंश म्हणतो, झाडं जगली तरच आपण जगू. आपणही आपल्या जीवनात कुठेतरी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या कवितेच्या मार्गावर चालून पहा. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.